नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा आपण एक बुद्धीचा खेळ इथं आपल्यासमोर आणलेला आहे बघा. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन चौकोन दिसत आहेत, बंदिस्त चौकोन आहेत बघा. हा एक बंदिस्त चौकोन आहे, हा एक बंदिस्त चौकोन आणि हा एक बंदिस्त चौकोन आहे. तर आजचा बुद्धीचा खेळ आपला असा असणार आहे की हे जे तीन बंदिस्त चौकोन आहेत, या तीन बंदिस्त चौकोनाचे आपल्याला चार चौकोन करायचे आहेत. पण आठ ही असणार आहे की या हे जे पेन आहेत तर यातले फक्त तुम्हाला तीन, कोणतेही तीन पेन उचलायचे आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी ठेवून या या तीन चौकोनाचं रूपांतर चार चौकोनामध्ये करायचे. तर आमचे हे विद्यार्थी आज ट्राय करणार आहेत बघा, या तीन चौकोनाचं रूपांतर चार चौकोनामध्ये करणार आहेत. तर या तीन चौकोनाचं रूपांतर करताना काय करायचं आपल्याला, फक्त तीनच पेन हलवायचे. समजलं का सगळ्यांना? सगळ्यांना लक्षात आलं ना? किती पेन हलवायचे? फक्त तीन. आणि तीनचे किती चौकोन करायचे? चार. आणि ते पण बंदिस्त पाहिजेत, म्हणजे असा उघडा नाही पाहिजे. बघा हा चौकोन इकडून एका साईडने उघडाच आहे, तसा उघडा नाही पाहिजे. तर मग तयार आहेत का? तर सर्वप्रथम स्वाती आली बघा. चल स्वाती, दाखव बरं करून. बघा एक उचलला, अजून दोन उचलायचे, दोन उचलले, तीन उचलले. झाले का चार चौकोन? नाही झाले. पहिल्यासारखं करून ठेवायचं, पहिल्यासारखं. हां, पहिल्यासारखी आकृती तयार झाली आता. हां, कर आता याचे चार चौकोन. एक उचलला बघा, दोन उचलले, तीन उचलले. चार चौकोन झाले का तयार? झाले नाही. पहिल्यासारखं करून ठेव. आता सलोनी आली, तर बघू आपण सलोनी काय करते. बघा, सलोनीने एक पेन्सिल उचलली, दोन उचलले, तीन उचलले. झाले का रे? झाले नाहीत. पहिल्यासारखं करून ठेवायचं. श्रुती आली आता. श्रुती पहिल्यासारखं कर ना आधी. हां, आता चार चौकोन करायचे श्रुती. एक पेन उचलला बघा श्रुतीनं, दुसरा पण उचलला आणि तिसरा पण उचलला. श्रुती झाले का रे?
नाही.
नाही झाले. व्यवस्थित कर आता. राधा आली.
राधा पाहिल्यासारखं करा. बरोबर आहे, बरोबर आहे. हा पेन इकडे ठेव. आता किती चौकोन आहेत हे राधा?
तीन,
तीन आहेत. याचे आपल्याला किती करायचे आहेत?
चार,
चार. कर मग तीनच पेन उचलायचे आहेत कोणते बी. दोन उचलले. झाले का राधा चार?
नाही,
नाही झाले. आता पौर्णिमा आली. पौर्णिमा अगोदर व्यवस्थित करून घे सगळा. या तीन चौकोनाचे आता किती करायचे आहेत पौर्णिमा?
चार,
चार करायचे. बघा एक उचलला, दोन उचलले. बंदिस्त झालेत का ते?
नाही,
बघा चार झालेत पण चारही बंदिस्त नाही, एक सुद्धा बंदिस्त नाही. हा इथं जागा, इथून जागा, म्हणजे सगळ्यांची एकच आकृती झाली. तर बंदिस्त आहेत का ते? नाही झाले. चल व्यवस्थित कर पुन्हा पाहिल्यासारखं. पेन्सिल मध्यभागी. हां चल रोहिणी, आता रोहिणी बघू काय करते. रोहिणीने एक पेन्सिल उचलली. हां दोन उचलले. रोहिणी झाले का तीन? ते सॉरी चार झाले का? झाले नाही. चल पाहिल्यासारखं कर. आता वैष्णवी आली बघा. कर रे बरं वैष्णवी, आता चार चौकोन याचे. वैष्णवीने एक पेन उचलला, दुसरा पण उचलला, तिसरा पण उचलला. झाले का रे चार चौकोन?
नाही,
झाले नाही तर पहिल्यासारखं कर. चल आता पल्लवी, पल्लवी हुशार विद्यार्थिनी काय करते बघू आता. पल्लवीने एक उचलला, दोन उचलले, आणि तिसरा पण उचलला. झाले का पल्लवी?
नाही.
झालं नाही. पहिल्यासारखं करा, पहिल्यासारखं पहिल्यासारखं. हां, मान मान मध्ये मान. हां, चला आता याचे तुम्हाला चार करायचे. कर बरं. एक उचलला, दोन उचलले, तीन उचलले. झाले का रे चार? झाले नाही तर चल पहिल्यासारखं कर. पहिल्यासारखं व्यवस्थित करून ठेवायची आकृती. आता श्याम आला. चला श्याम, कर बरं या तीन चौकोनाचे चार. एक उचलला श्यामने, श्यामने दोन उचलले, श्यामने तीन उचलले. शाबास. श्यामने बघा इथं तीन चौकोनाचे चार असे बंदिस्त चौकोन तयार करून दाखवले. श्याम पुन्हा एकदा करून दाखव, पुन्हा एकदा. ते तिथंच होती.
हे होतं. हे होता येत.
ते बघा आता.
नाही.
हे नाही, ते नाही, ती ती नाही, ती.
हा, हे होत. हे असंच होतं ना.
ती.
हं.
व्यवस्थित ठेवते पेन. हा, पुन्हा एकदा करून दाखव बरं श्याम आता. बघा कुठले पेन उचलतोय श्याम, नीट निरीक्षण करा. बरोबर तीन पेन उचलले आणि श्यामने काय केले, चार चौकोन तयार केले. तर श्यामसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या एकदा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे मेंदूला चालना देणारे वेगवेगळे खेळ या चॅनलच्या माध्यमामधून आम्ही तुमच्यासमोर प्रसारित करणार आहोत. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.